तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Nagpur जिल्ह्यातील सावनेर शहरातील पाण्याची फार जुनी टाकी आहे. या टाकीला जवळपास त्रेपन्न वर्ष होत आले आहेत. त्यामुळे टाकीचा जिना पूर्णपणे मोडकळीस आला आहे. पाईपलाईन गळतीमुळे सांडपाण्याचा पिण्याच्या पाण्यात शिरकाव होत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळाने सावनेरच्या नगर परिषद टाकीची पाहणी केली असता अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. या टाकीची पाईपलाईन व व्हॉलची त्वरित दुरुस्ती करून नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी आम आदमी पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. सावनेर शहरातील फार जुन्या असलेल्या टाकीचा जिना पूर्णपणे मोडकळीस आला आहे. पाण्याची लेव्हल मोजण्याचं यंत्र निकामी आहे. पाईपलाईन गळतीमुळे सांडपाण्याचा पिण्याच्या पाण्यात शिरकाव होत आहे. टाकीची साफसफाई फक्त कागदावर असल्याचे दिसून येत आहे. पावसाळ्यात याआधी टाकीची साफसफाई व टाकी व पाईपलाईन व्हॉलची दुरुस्ती करणे आवश्यक असताना नगर प्रशासनाचे मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. नागरिकांना मिळणारं गढूळ पाणी नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक आहे. यावर तात्काळ उपाययोजना झाली पाहिजे असे आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष गजूभाऊ चौधरी यांनी यावेळी बोलताना सांगितले. M C N news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
नमस्कार, मी संजय राऊत, आम आदमी पार्टी नागपूर जिल्हा सहसंघटन मंत्री. आम्ही इथे नगर परिषदच्या इथे टंकीन एरिया हा सर्वोदय नगर इथे आम्ही सर्वेक्षणाकरता आलो आहे व दिवसेंदिवस पाण्याचा नगरपालिकेच्या वतीने फार जनतेला त्रास होत आहे. त्या सर्वेक्षणाअंती आम्हाला असं आढळून आलं आहे की एकोणीसशे एकोणसत्तरचा हा प्लांट आहे आणि आता जवळजवळ याला पन्नास पंचावन्न वर्ष झालेले आहे. हालाकी हा जो प्लांट आहे हा पंचवीस तीस वर्षाच्या आधीच रेन्युव्हेशन व्हायला पाहिजे होतं किंवा हा कोलॅप्स करून दुसरा अल्टरनेट तयार व्हायला पाहिजे होता, पण पन्नास पंचावन्न वर्षामध्ये आता इथे एवढी जर्जर अवस्था झाली आहे की आम्ही इथे बघ बघतो आहे इथे तुमचा स्लॅब गळतो आहे, शिड्यावरती जाता येत नाही टंकींमध्ये वरती आणि फार वाईट परिस्थिती आहे. प्रोसेस फार जुनी आहे, पाणी स्वच्छ येत आहे, पण प्लांटची अवस्था इतकी जर्जर झाली आहे की सांगायची सोय नाही. मशिनरीची पूर्ण दुरावस्था आहे. मशिनरी आता नवीन पाहिजे, कंप्लीट प्लांटच नवीन पाहिजे आणि इथनं स्वच्छ पाणी तयार होते. आता इथे जे ऑपरेटर आहे ताराचंद, त्यांनी पूर्ण माहिती दिली आहे. पाणी स्वच्छ तयार करतात, ते पाणी स्वच्छ असते, बाहेरून आलेलं पण जनतेपर्यंत जे पाणी पोहोचते तिथे कुठेतरी मध्ये पाईपलाईनचा घोळ, पाईपलाईन फुटलेल्या असते, पाईपलाईन चोकअप असते, बेकार गढूळ पाणी या पाईपला मिळालेलं असतं आणि जनतेपर्यंत त्या स्वच्छ पाणी पुरत नाही, पुरवलं जात नाही किंवा मिळत नाही. हा फार मोठा प्रॉब्लेम जनतेसमोर निर्माण झाला आहे आणि येणाऱ्या या पावसाळा तोंडावर आहे. पावसाळा असल्यामुळे नगरपालिकेने इथले पर्यायी व्यवस्था किंवा परमनंट व्यवस्था तयार करायला पाहिजे, जन जनतेपर्यंत पाणी स्वच्छ मिळायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
नमस्कार, माझे नाव गजूभाऊ चौधरी, आम आदमी पार्टी सावनेर शहर अध्यक्ष. आज आम्ही इथं पाण्याच्या टंकीवर आलो आहे, पण इतकं पाणी साफ आहे, पण कुठेतरी पाईपलाईनमध्ये काहीतरी नालीवरती वगैरे पाईपलाईन ज्या बिछवल्या गेल्या असेल त्या कुठे लीक असेल, त्याच्याने हर घरी हर मोहल्ल्यात गढूळ पाणी येत आहे. ऑलरेडी इथे पाणी बिलकुल साफ आहे, पण तिथे काहीतरी फॉल्ट असला पाहिजे. तरी नगर परिषदने ते नियोजन करून पाईपलाईन दुसरी टाकण्यात यावी आणि हर घरी शुद्ध पाणी पोचण्याचं काम नगरपालिकेने केलं पाहिजे. धन्यवाद.